सोलापूरच्या शिवप्रेमींनो, उघडा डोळे, बघा नीट. Solapur शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा परिसर गेल्या महिन्याभरापासून सुशोभीकरणाच्या नावाखाली बंदिस्त ठेवण्यात आला होता. शिवरायांची जयंती अवघ्या चार दिवसांवर आली असताना आज सकाळी अकरा वाजता काढलेले हे व्हिडिओग्राफ पाहिल्यानंतर आपला राग कदाचित अनावर होईल. महापालिकेने नक्की काय काम केले याचा शोध घेणे गरजेचे आहे. सोलापुरात शिवजयंती तसेच पाळणा कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात साजरा केला जातो. त्यामुळे पुतळा परिसर तसेच चबुतरा परिसर नीटनेटका करणे आणि स्वच्छ करणे महापालिकेचे कर्तव्य होते. तसे निवेदन देखील गेल्या महिन्यात देण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात आज परिस्थिती वेगळीच आहे. चबुतराच्या अनेक फरशा तुटल्या आहेत, रंगरंगोटीचा तर पत्ताच नाही. पूर्वी असलेली हायड्रोलिक लोखंडी सीडी काढून या ठिकाणी लोखंडी स्ट्रक्चर उभारण्यात आले. बाकी काहीच काम या ठिकाणी करण्यात आले नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा परिसर सुशोभीकरण करण्यासाठी सुमारे सत्तर लाखांचा निधी मंजूर झाला, तरीही हे काम वेळेत पूर्ण का केले गेले नाही हाच खरा प्रश्न आहे. चबुतऱ्याला तडे गेले आहे, फरशा तुटल्या आहेत. चबुतराच्या खालच्या बाजूला देखील तोडफोड केली आहे. जागा पूर्वीप्रमाणे फरशा न लावता तशीच ठेवण्यात आली आहे. आता हा परिसर लाकडी मंडप बांधून बंदिस्त करून आपल्या चुका झाकण्याचा प्रयत्न होईल. तोपर्यंत शिवप्रेमींनी या पुतळा परिसराची पाहणी करावी, तरच खरी वस्तुस्थिती पुढे येईल. यापूर्वी छत्रपती शिवरायांचे अवमान करणारे अनेक प्रकार घडले आहेत, तरी देखील मनपा अधिकारी आणि त्यांनी नियुक्त केलेले ठेकेदार व्यवस्थित काम करत नाहीत, हे इथला व्हिडिओ पाहिल्यानंतर पुन्हा सिद्ध होते. शिवजयंती जन्मोत्सव मध्यवर्ती मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना देखील याचं काहीच वाटत नाही का, असा देखील प्रश्न निर्माण होतो.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज टू. आलिशान अशा सत्तर बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, two and three B H K premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग दसरा दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, सी एन एस हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा सत्तर सहासष्ट चौऱ्याण्णव पंचवीस सत्तर.